मस्त खुसखुशीत आणि खमंग असे धपाटे मी बनवलेले आहेत. तर धपाटे बनवण्यासाठी मी इथे धपाट्याचं पीठ बनव बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच मिरची घेऊन आणि कोथिंबीर टाकून बारीक करून घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये आपण आता टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि तो टाकून घ्यायचा. त्याच्या त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडे हळद टाकून घेतले, धने पावडर आणि थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता मी ओवा टाकून घेते. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी आता एक चमचा चटणी घेते. तर याच्यामध्ये मी आता एक चमचा चटणी टाकून घेतले. आता हे आपल्याला मिक्स करून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ओतत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मळून झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं पीठ भिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर इथे मी आता धपाटे करायला घेते. तर त्यासाठी मी एका पोळपाटावरती एक रुमाल घेतलेला आहे, तो ओला करून घ्यायचा आणि त्याच्यावरती अशा प्रकारे धपा पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि पाण्याचा हात घेऊन आपलं अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. इथे बघा, अशा प्रकारे इथे थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात थोडा घेऊन आपल्याला थापून घ्यायचा आहे. आता इथं मी तवा तापवत ठेवला होता, त्याला थोडं तेल लावून घेऊया.
आणि आता आपण हे ह्याच्यावरती व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता इथे आपल्याला पाण्याचं पाणी ह्याच्यावरती थोडं अशा प्रकारे इथे पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि हळूवारपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे रुमाल. आणि मी इथे थोडंसं तेल कडेने थोडंसं असं तेल सोडून घेते आणि थोडं पाणी शिंपडून घ्यायचं, थोडंसं पाणी अशा प्रकारे टाकून घ्यायचं. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्या. थोड्या वेळाने झाकण काढून आपल्याला परतून घ्यायचा आहे धपाटा. अशा प्रकारे कडेने तेल थोडं मी हे करत आहे आणि कडेने अशा प्रकारे हळू हळूवारपणे परतून घ्यायची. मग मस्त असं लालसर झालेला आहे धपाटा. त्या साईडून जरा भाजून घ्यायचं आहे. इथे मी परतून घेते आता आणि दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मस्त असा खमंग आणि टेस्टी धपाटा तयार झालेला आहे.